शेवटी अध्यात्माच्या वाटेवरती जप असेल, तप असेल, कोणतीही साधना असेल, अनुष्ठान असेल, तुम्हाला योग्य जर गुरु सानिध्य मिळाले किंवा गुरु मार्गदर्शन जर मिळाले तर निश्चितपणे सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या होळी आणि चंद्रग्रहणाच्या या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो. आजचा हा विशेष भाग म्हणजे येणाऱ्या 25 मार्चला जे होणारे चंद्रग्रहण आहे त्याच्यावरती सुद्धा आधारभूत आहे. इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षातले पहिले चंद्रग्रहण हे येणाऱ्या 25 मार्चला होणार आहे. सर्वप्रथम हे क्लिअर आधी करत आहे की हे चंद्रग्रहण जे आहे ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या ग्रहणाविषयी कोणतेही वेद असेल, नियम असेल किंवा ग्रहणाचा सूतक काळ असतो हा खऱ्या अर्थी आपल्या भारतामध्ये हा पाळला जाणारा नाहीये. मग बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की जर भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नसेल किंवा या ग्रहणाचा त्याचा वेद किंवा नियम, त्याचा काळ हा जर पाळला जाणार नसेल तर मग या ग्रहणाचा आपल्याला काय उपयोग आहे? पहा, हे ग्रहण जरी भारतामध्ये दिसणारे नसेल तर ज्यावेळेस सूर्यग्रहण असेल किंवा चंद्रग्रहण असते, या ज्या खगोलीय दृष्टी किंवा ज्याला आपण म्हणूया की खगोलीय घटना ज्या ज्यावेळेस होतात या घटनेचा परिणाम संपूर्ण सृष्टीवरती हा होत असतो. त्याच अनुषंगाने ज्योतिषशास्त्राप्रमाणे राशींवरती सुद्धा याचा परिणाम होतो. शेवटी जगाच्या कोणत्या जरी कोपऱ्यामध्ये गेला, कोणत्या जरी भूमीवरती गेला तर ती शेवटी आहे तर पृथ्वीवरतीच ना. ज्या अनुषंगाने जो चंद्र आणि सूर्य आपण पाहत आहोत त्याच अनुषंगाने तोच चंद्र आणि सूर्य तेच लोक पाहत आहेत. त्यामुळे अशा खगोलीय घटनेचा परिणाम किंवा प्रभाव हा थोड्या प्रमाणात का होईना परंतु निश्चितपणे सृष्टीवरती होतोच होतो. भलेही भारतामध्ये हे न दिसणारे असेल परंतु आहे तर शेवटी ग्रहणच ना. आणि यानंतरचा नेक्स्ट पार्ट याच्यामध्ये असं सुद्धा महत्वाचं आहे की होळी असेल किंवा ग्रहणाचा काळ असतो, हे वर्षातनं क्वचित म्हणजे ज्याला म्हणूया ना वर्षातनं एकदा येणारे असे काही योग असतात ज्याला आपण दुर्मिळ योग म्हणूयात, जे की होळीची रात्र असेल किंवा चंद्रग्रहणासारखा जो लिमिटेड टाइम आपल्याला मिळतो. त्यामुळे असे जे सिद्ध पद्धतीचे मुहूर्त म्हणा किंवा सिद्ध रात्री म्हणा हे आपल्याला खऱ्या अर्थी सोडायचे नसतात. बऱ्याच सिद्ध मुहूर्तांचा किंवा होळीसारख्या रात्रीचा आपण कोणत्या पद्धतीने साधनेमध्ये वापर त्याचा उपयोग करू शकतो याच्याबद्दल माहिती सांगणारा मी यापूर्वी पण व्हिडिओ बनवलेला आहे. पहा, होळीची रात्र असेल किंवा चंद्रग्रहणासारखा आपल्याला मिळणारा जो सिद्ध मुहूर्त असेल, अशा या सिद्ध मुहूर्तांमध्ये, दिवसांमध्ये किंवा अशा रात्रींमध्ये केले जाणारे कोणते अनुष्ठान असेल, साधना असेल, जप असेल, तप असेल, अशा पद्धतीमध्ये केले जाणारे कोणतीही मंत्र साधना, यंत्र साधना असेल तर ही लवकर फलीभूत होते. याच्या मागे काही शास्त्रीय कारण आहेत किंवा आपल्या धर्मशास्त्रामध्ये जे काही कारण वर्णित आहेत ते सुद्धा आपण यापूर्वी समजून घेतलेले आहेत. सांगण्याचं तात्पर्य काय आहे की अथक परिश्रमातून जर एखादी गोष्ट आपल्याला साध्य होत असेल तर तीच गोष्ट अशा या सिद्ध मुहूर्तामध्ये किंवा सिद्ध रात्रीमध्ये जर आपण साधना अनुष्ठान करत असेल तर ती खूप कमी वेळेमध्ये आणि जास्त फलश्रुती देणारे आपल्याला निश्चितपणे मिळते. त्यामुळे होळीची रात्र असेल किंवा चंद्रग्रहणाचा जो समय असेल की ज्याला आपण टाइम म्हणतो, हे खऱ्या अर्थी एक साधक असेल, भक्त असेल, या लोकांनी हे खऱ्या अर्थी सोडूच नाही. मग अशा या सिद्ध मुहूर्तामध्ये आपण स्वयं संरक्षणासाठी असेल किंवा परिवाराच्या संरक्षणासाठी असेल, शाबरी कवचचे पाठ सिद्ध करणे असेल किंवा तुमच्यावरती तुमच्या घरादारावरती कोणी तंत्रप्रयोग केला असेल, करणी बाधासारखी काही गोष्टी तुमच्या घरादारावरती असतील, तुमच्यावरती असतील किंवा भूत म्हणा किंवा अशा आत्मे किंवा अशा दुष्ट शक्तींचा किंवा दैत्य शक्तींचा प्रभाव तुमच्या घरामध्ये असेल, तुमच्यावरती असेल, तर अशा पद्धतीच्या ज्या भूतख्याताच्या शक्ती असतात किंवा करणी धरणीसारखे काही प्रकार असतात किंवा तंत्रविद्या असतात किंवा काळी जादू असते किंवा असे काही तंत्र जे संपूर्णपणे तुम्हाला तुमच्या परिवाराला हानी पोहोचवण्यासाठी तुमच्या दुष्ट किंवा ज्याला आपण म्हणूया की शत्रूद्वारे केलेले असतात, तर अशा पद्धतीच्या परिणामांना किंवा अशा पद्धतीच्या सर्व प्रकाराला मुळासकट घरातून उपटून टाकण्यासाठी, मुळापासून त्याचं उच्चाटन करण्यासाठी बजरंग बाणसारखे प्रयोग सुद्धा आपल्याला या सिद्ध रात्री किंवा सिद्ध मुहूर्तावरती करायचे असतात. कारण अशा या होळीची रात्र असेल किंवा चंद्रग्रहणाचा जो सिद्ध मुहूर्त आहे या मुहूर्तामध्ये केलं जाणार मग शाबरी देवीचं कवच, ज्याला आपण शाबरी कवच म्हणतो, किंवा बजरंगबलीची साधना ज्याला आपण बजरंग बाण म्हणतो, या पद्धतीचे जे कवच आहेत, अशा पद्धतीचे जे अनुष्ठान आहेत, याची ताकद, याची तीव्रता ही 50 पटीने अधिक वाढलेली असते. म्हणजेच काय तर या पद्धतीच्या अनुष्ठानांमुळे तुम्हाला मिळणारी जी फलश्रुती असेल, त्याचं पुण्य असेल, हे 50 पटीने अधिक मिळालेले असते. आणि 50 पटीने अधिक मिळालेल्या पुण्याची फलश्रुती किंवा त्याची तीव्रता सुद्धा ही 50 पटीने अधिक वाढलेली असते. त्यामुळे या सिद्ध अनुष्ठान किंवा अशा सिद्ध मुहूर्तामध्ये केलेल्या अनुष्ठानामुळे तीव्र गतीने किंवा तीव्रतेने कोणतीही बाधा असेल, तंत्र मंत्र यंत्र बाधा असेल, कोणताही करणे धरणे प्रकार असेल, याचं समूळ उच्चाटन करण्याची ताकद अशा या दिवसांमध्ये, अशा सिद्ध मुहूर्तांमध्ये खूप जाज्वल्य पद्धतीने असते. परिणामी जी आपली इप्सित मनोकामना आहे किंवा जी आपली इच्छा आकांक्षा आहे हे लवकर पूर्ण होतात किंवा आपल्या कामांना लवकर गती प्राप्त होते किंवा कोणत्या पद्धतीचं तंत्र तुमच्यावरती परिवारावरती केलं असेल तर ते संपूर्णपणे तोडून टाकायची क्षमता अशा सिद्ध मुहूर्तांनी रात्रींमध्ये असते. त्यामुळे मित्र म्हणेल की कोणी तांत्रिक असेल, कोणी साधक असेल, कोणी भक्त असेल, कोणी संसारिक जीवनामध्ये राहून परमार्थ साधक करणारा स्त्री असेल किंवा पुरुष असेल, अशा सर्वांनीच अशा पद्धतीच्या सिद्ध रात्री किंवा चंद्रग्रहणासारखे सिद्ध मुहूर्त हे खऱ्या अर्थी वाया जाऊच दिले नाहीत पाहिजे. जास्तीत जास्त आणि जितका जास्त पटीने याचा फायदा आपल्याला घेता येईल त्या अनुषंगाने तुम्ही साधना, अनुष्ठान, कवच हे या रात्री किंवा अशा सिद्ध मुहूर्तावरती सिद्ध केले गेले पाहिजेत. निश्चितपणे याच्यामुळे आपला स्वतःचा, आपल्या परिवाराचा फायदाच होतो. पहा, ज्या व्यक्तिरेखांना मी यापूर्वी शाबरी कवच किंवा बजरंग बाण हे सिद्ध कसे करायचे, त्याचा विशेष संकल्प कसा केला जातो किंवा त्याचे काही गुप्त नियम, अनुष्ठानामध्ये वापरले जाणारे कोणते गुप्त सामुग्री काय असते किंवा त्याच्या शास्त्रोक्त पद्धतीने विधी विधावत विधानासहित कशा पद्धतीने पूजा अनुष्ठान केले जाते हे तर मी शिकवलेलेच आहे. त्यामुळे अनेक श्रद्धाळूंनी मी शिकवल्याप्रमाणे त्यांनी ते बजरंग बाण असेल किंवा शाबरी कवच असेल हे त्यांनी ते सिद्ध सुद्धा केलेले आहे. मग यानंतर त्यांना देवीचे असेल किंवा बजरंग बलीचे असेल हे यांना दैवी अनुभव कसे प्राप्त होतात याची सुद्धा प्रचिती त्यांना आलेली आहे. तसेच काही व्यक्तिरेखांचा बऱ्याच वेळा एकच प्रश्न वारंवार मला विचारण्यात येत आहे की गुरुजी, आम्ही यापूर्वी बजरंग बाण तुम्ही सांगितल्याप्रमाणे सिद्ध केलेले आहे, तर आता जी holi purnima येत आहे किंवा ग्रहण येत आहे, 108चा पाठ आम्ही परत एकदा करूयात का, तर तो केला तर चालेल का? तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्यांनी बजरंग बाण ही दीक्षा घेतलेली आहे किंवा शाबरी कवच शिकलेले आहात, त्यांनी जरी तुम्ही शाबरी कवच असेल किंवा बजरंग बाण असेल हे तुम्ही पूर्वी सिद्ध जरी केलेलं असेल तर या होळीच्या रात्री किंवा चंद्रग्रहणाच्या या सिद्ध मुहूर्तामध्ये अवश्यपणे त्याचं परत एकदा 108चं अनुष्ठान हे तुम्ही अवश्यपणे करा. कारण 108चं पठण करून त्याची फलश्रुती जर तुम्हाला 1000 पाठ या पाठाची मिळणार असेल, म्हणजे त्याची फलश्रुती 10 पटीने जर तुम्हाला अधिक मिळणार असेल तर काय याचं पठण आपण करू नये. शेवटी अध्यात्माच्या वाटेवरती जप असेल, तप असेल, कोणतीही साधना असेल, अनुष्ठान असेल, याच्यामध्ये एक म्हण आहे की अधिकस्य अधिक फलम, त्या अनुषंगाने जर आपला अध्यात्म आहे त्यामुळे तुम्ही अवश्यपणे शाबरी कवच असेल किंवा बजरंग बाण असेल याचा अवश्य तुम्ही पाठ करा. आणि या सर्वांसाठी मी तुम्हाला शुभेच्छा सुद्धा देतो. आणि हो, सेकंड मेसेज मी असं सुद्धा सर्वांसाठी देत आहे किंवा नवीन श्रद्धाळूंसाठी किंवा व्यक्तिरेखेंसाठी की ज्या व्यक्तिरेखेंना त्यांच्या वेळेअभावी म्हणा किंवा काही पर्सनल रिझनमुळे म्हणा त्यांना बजरंग बाण सारख्या अनुष्ठानामध्ये सामील होता येत नव्हते. कारण बरेचसे कॉल आपल्याला असे सुद्धा येतात की आम्हाला बजरंग बाण घेण्याची इच्छा आहे किंवा दीक्षा आम्हाला शिकायची आहे, तर आम्ही काय करू देत गुरुजी, किंवा बजरंग बाण ही दीक्षा कधी होणार आहे? तर या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे सुद्धा अनाऊन्स करत आहे की येणाऱ्या 23 मार्चला म्हणजे शनिवारी बजरंग बाणची दीक्षा ही आपल्याला दिली जाणार आहे. या दीक्षेसाठी तुम्हाला कुठेही येण्याची गरज नाहीये. ही दीक्षा तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरामध्ये बसून घेऊ शकता ऑनलाईन पद्धतीने. या बजरंग बाणच्या दीक्षेमध्ये तुम्हाला बजरंग बाण सिद्ध कसे करायचे हे मुळामध्ये प्रथम आधी शिकवले जाते. बजरंग बाणमध्ये कोणकोणते गुप्त पद्धतीचे तोडगे असतात, कोणते उपाय असतात, बजरंग बाण कोणकोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला फायदेशीर साबित होऊ शकते, बजरंग बाणचा मुख्य असतो तो संकल्प, त्याच्यानंतर तिची उत्तरपूजा, म्हणजे थोडक्यामध्ये संपूर्णपणे विधिवत पूजन बजरंग बाणचे कशा पद्धतीने खऱ्या अर्थी केले पाहिजे अशा पद्धतीचे अनुष्ठान याची संपूर्ण माहिती देणारी ही दीक्षा असते. त्यामुळे या दीक्षेच्या संदर्भामध्ये तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही अवश्यपणे कॉल करून तुमचा सहभाग या दीक्षेमध्ये नोंदवू शकता. कारण जसा या दीक्षेचा लाभ यापूर्वी ज्या व्यक्तिरेखेंनी घेतला त्यांना तर झालेलाच आहे, असा लाभ हा तुम्हाला सुद्धा व्हावा हीच एकमात्र याच्यामध्ये उद्दिष्ट आहे. कारण मी जरी निमित्त असेल तर तुमचे कार्य याला यशस्वी करण्यासाठी हे बजरंगबली समर्थ आहेत, परंतु परिश्रम हे तुम्हाला स्वतः करावे लागणार आहे. कारण माझा आत्तापर्यंतचा जो उद्दिष्ट आहे किंवा बजरंग बाण असेल किंवा दीक्षा देण्याच्या प्रणालीमध्ये मी सर्वप्रथम तुम्हाला हेच सांगत आलेलो आहे की तुम्ही स्वयंसिद्ध व्हा, तुम्हाला कुणाचीही गरज लागलीच नाही पाहिजे, ना कोणत्या बाबा बुवाची गरजही तुम्हाला लागलीच गेली नाही पाहिजे. अशा पद्धतीने सामर्थ्य तुमच्याकडे यावे. आध्यात्मिक ताकद काय असते ती योग्य पद्धतीने जर तुम्ही अध्यात्म हाताळलं, तुम्हाला योग्य जर गुरु सानिध्य मिळाले किंवा गुरु मार्गदर्शन जर मिळालं तर निश्चितपणे बजरंग बाण सारखे अनुष्ठान असेल किंवा शाबरी कवच सारखे अनुष्ठान असेल याच्यातनं प्रचंड मोठी प्रचिती किंवा आपली इप्सित मनोकामना सिद्ध होण्याचे मार्ग किंवा ज्याला आपण म्हणूया कोणी काही केले गेलेलं असेल तर अशा नकारात्मक ऊर्जा हटवण्याचं कार्य हे निश्चितपणे होते. त्यामुळे तुम्ही स्वयं स्वतः सिद्ध व्हा आणि प्रयत्न करा या दीक्षेमध्ये सहभागी होण्याचा. तसेच आणखीन एक माहिती आपल्याला सांगू इच्छितो की होळीच्या रात्री तर आपल्याला सर्व अनुष्ठान असेल म्हणजे शाबरी कवच असेल किंवा बजरंग बाण असेल हे तर कवच तुम्ही तर सिद्ध करायचेच आहेत. समजा काही व्यक्तिरेखांना होळीच्या रात्री कोणतं अनुष्ठान करायला जमलंच नाही तर अशा लोकांनी 25 तारखेला होणारं जे चंद्रग्रहण आहे, ज्या चंद्रग्रहणाचा वेळ हा आपल्या इथे भारतामध्ये सकाळी 10:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंतचा हा वेळ जो आहे हा चंद्रग्रहणाचा आपल्यासाठी मानला गेलेला आहे. त्यामुळे जर समजा तुम्हाला होळीच्या रात्री एखादा अनुष्ठान किंवा पाठ हा सिद्ध करण्यासाठी नाही जमला तर तुम्ही 25 तारखेला सकाळी 10:30 ते 3 या वेळेमध्ये निश्चितपणे एखादं कवच असेल किंवा पाठ असेल किंवा मंत्र असेल हा सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे 24 तारखेची जी होळी असेल किंवा 25 तारखेला भलेही भारतामध्ये न दिसणार असेल परंतु इफेक्टिव्ह तेवढ्याच पद्धतीने चालणारं जरी चंद्रग्रहण असेल तर होळी आणि चंद्रग्रहण असे हे सिद्ध रात्री आणि सिद्ध मुहूर्तामध्ये निश्चितपणे जास्तीत जास्त पद्धतीने पठण, साधना, अनुष्ठान करण्याचा प्रयत्न तुम्ही केलाच पाहिजे. कारण होळीनंतर जो येणारा चंद्रग्रहणाचा योग आहे याला तुम्ही दुग्ध शर्करा योग म्हणेल. अशा योगांची किंमत किंवा अशा रात्रींची किंमत ही निश्चितपणे त्या साधकाला माहिती आहे.
जो तंत्र अनुष्ठान असेल किंवा साधना अनुष्ठान असेल याच्यामध्ये कार्यरत किंवा मग्न आहे. त्यामुळे तुमच्यासाठी हे 2 दिवस जे असतील, ज्याच्यामध्ये होळीचा एक दिवस आणि 25 तारखेचं जे चंद्रग्रहणाचा वेळ आहे, हा निश्चितपणे तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना, आकांक्षा यांना सिद्ध करणारा, तुमचे पाठ कवच सिद्ध करणारा ठरणारच आहे. यानंतर एक माहिती याच्यामध्ये येते की होळी ही शुभ की अशुभ. होळीचा ॲक्च्युअलमध्ये जर पाहिला तर 7 दिवसांचा एक सप्ताह हा होळी पूर्वीचा असतो. होळीच्या सप्ताहामध्ये कोणत्याही पद्धतीचे आपल्याला शुभ आणि मांगलिक कार्य हे करायचे नसतात. इव्हन होळीच्या दिवशी तर ते शुभ आणि मांगलिक कार्य हे करायचेच नसतात. होळी आणि या होळीच्या निमित्ताने येणारी जी भद्रा आहे, कारण पहा शास्त्रामध्ये सुद्धा वर्णित आहे कोणत्या दिवशी भद्रा आल्याच्या नंतर कोणकोणत्या कार्याचा नाश करणारे किंवा लोप पावणारे असते. त्यामुळे जर आपण थोडक्यामध्ये आधारभूत जर पाहिलं आपल्या शास्त्राचा, तर होळीच्या दिवशी किंवा होळीच्या 7 दिवसांपूर्वीपासूनच कोणत्याही पद्धतीचे शुभ मांगलिक कार्य हे आपल्याला खऱ्या अर्थी करायचे नसतात. मग याच्यामध्ये एखादा महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल किंवा प्रॉपर्टीविषयक तुमचे काय महत्त्वाचे कार्य असतील किंवा लग्न जमवण्यासारखे काही महत्त्वाचे कार्य असतील किंवा असे काही कार्य ज्याच्यामध्ये तुमच्या व्यवहाराला, बिझनेसला किंवा तुमच्या लाईफला कलाटणी देणारा निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल तर या होळी पौर्णिमेपर्यंत तुम्हाला थांबायचा आहे. तोपर्यंत तो निर्णय खऱ्या अर्थी घेऊ नये असे शास्त्र सुद्धा सांगते. त्यामुळे प्रयत्न करा. शेवटी काय आहे, होळीचे दिवस किंवा होळीचा संपूर्ण कालावधी हा खऱ्या अर्थी जर पाहिला तर स्वयं आध्यात्मिक ताकद वाढवण्यासाठी हा शुभ आणि उत्तम मानला गेला आहे. साधनेच्या आणि अध्यात्माच्या बाबतीमध्ये हा होळीचा पिरियड किंवा हा चंद्रग्रहणाचा पिरियड हा निश्चितपणे 100 पटीने लाभ वाढवून देणार असेल. त्यामुळे हे जे दिवस आहेत हे खास करून मित्र म्हणेल ना, स्वतःची संसारिक किंवा इतर गोष्टी यांना न धरता हे आपण आध्यात्मिक ताकद किंवा आध्यात्मिक मार्गावरती आपण पुढे कसे जाऊ याच्यासाठी खऱ्या अर्थी हे दिवस बनले आहे आणि याचा सुद्धा फायदा आपण घेतला गेलाच पाहिजे. ठीक आहे, आशा आहे आजच्या या भागामध्ये दिली गेलेली जी माहिती आहे याचा निश्चितपणे तुम्हाला फायदा हा होईलच. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया या नवीन भागामध्ये अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.